Bhavit Suvidha Chandan Todankar. मी जोशी महाविद्यालयाचा विद्यार्थी, प्रथम वर्ष वाणिज्यामध्ये शिकत असून अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीमध्ये सुलेखनकार म्हणून कार्यरत आहे. तर आज तुम्हा सर्वांसमोर मी वेगवेगळ्या प्रकारचे रुबिक क्यूब सोडवण्याचे प्रात्यक्षिक सादर करणार आहे व ते क्यूब कसे सोडवायचे याचे मार्गदर्शन करणार आहे. तर आपण सुरुवात करूया. मी पहिले क्यूबची माहिती देतो. हा आपला बेसिक क्यूब आहे थ्री बाय थ्रीचा. हा सगळ्यांना माहीत असेल. हा सगळीकडे जास्त मोस्टली अवेलेबल क्यूब असतो. हा क्यूब थ्री बाय थ्री हा सगळ्या बाकी क्यूबचा बेसिक क्यूब आहे. हा सगळ्या क्यूबचा पाया आहे. ह्या क्यूबचे जे फॉर्म्युले आहेत तेच बाकीच्या क्यूब्सवर अप्लाय होतात. हा ज्याला क्यूब सोडवता आला त्याला मोस्ट ऑफ the cube सोडवता येतात, कारण की ह्याच्यात सेम फॉर्म्युले दुसऱ्या क्यूब्समध्ये वापरले जातात. त्यामुळे हा पहिला थ्री बाय थ्रीचा क्यूब, त्याच्याच बरोबर हा सिंगल लेअर क्यूब आहे. सेम थ्री बाय थ्रीची फक्त याच्यात सिंगल लेअर असते. त्यानंतर हेक्झागोनल आहे. त्याचबरोबर हा विंडमिल क्यूब आहे. आपल्या थ्री बाय थ्रीच्या क्यूब्समध्ये कलर्स असतात, ह्याच्यात शेप्स आहेत. हे शेप्स असे वेगवेगळ्या प्रकारचे. हा मिरर क्यूब सारखा असतो, याचे शेप्स वेगवेगळ्या प्रकारचे बाहेर येतात. हा लीफ पॅटर्न क्यूब आहे, ह्याच्यामध्ये एक लीफ सारखा शेप आहे म्हणून हा लीफ पॅटर्न क्यूब आहे. हा मिरर क्यूब आहे. आपले थ्री बाय थ्री क्यूबचे कलर्स असतात, त्याचे शेप्स असतात. आपण जेव्हा शफल करतो तेव्हा एक एक शेप्स त्याचे बाहेर येतात, असे बाहेरच्या साईडला येतात. म्हणजे हा थोडा टफ असतो सॉल्व्ह करण्यासाठी. त्यानंतर हा टू बाय टूचा क्यूब आहे. हा स्पायरल क्यूब आहे. त्यानंतर हा स्लेंडर क्यूब आहे, स्लेंडर शेप्स असल्यामुळे. हा ट्रँग्युलर क्यूब आहे.
इकडे इथे.
Upper right, right down, side change, upper right, left up, upper left, left down. झालं मॅच. त्याचबरोबर मग आता बघा, आता आपण जे दोन्ही कलर केले, आता ग्रीनचा टी झालाय, बरोबर आहे. मगापासून जे आपण दोन कलर केले ते राईट साईडला होते, पण आता ऑरेंज आपल्या लेफ्ट साईडला आहे. सेम फॉर्म्युला आपण उलट्या साईडने अप्लाय करायचं. मगाशी जे राईट लेफ्टला फिरवलं ते आता राईट साईडला फिरवायचं, पण जेव्हा लेफ्टला असेल तेव्हा राईटला फिरवायचं. Upper right, left up, upper left, left down, side change, upper left, right up, upper right, right up. झालं मॅच. आता एकच पीस उरलाय ग्रीनचा, तो पण राईट साईडला आहे. मग upper left, right up, upper right, right down, side change, upper right, left up, upper left, left down. झाली सेकंड लेअर झाली. सॉरी, दिसतं सर्वांना? हा आपला बेस येलो कलर आपण सुरुवात केली बेस पासून, त्यानंतर मग त्याच्यासाठी अजून एक सेपरेट फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला कुठला? तो सगळ्यात सिंपल फॉर्म्युला आहे क्यूब सॉल्व्हिंग प्रोसेस मध्ये. हा व्हाईट पीस इथे येईपर्यंत आपल्याला एकच फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे. Down, left, up, right. Same formula तो व्हाईट पीस इथे येईपर्यंत आपण अप्लाय करायचा. Down, left, up, right, down, left, up, right, down, left, up, right. आला व्हाईट पीस. आता आपण वरची साईड फिरवायची फक्त, क्यूब आपण फिरवायचा नाही, वरची लेअर फक्त राईट साईडला फिरवायची. समजलं? Same procedure, down, left, up, right, down, left, up, right.
दादा, आत्मविश्वास असेल, एकाग्रता असेल, तुमच्याकडे अल्गोरिदम फॉर्म्युला असतील तर काही सेकंदातच तो तुमच्यासोबत कशा प्रकारे रुबिक क्यूब सोडून दाखवत आहे त्याचं प्रात्यक्षिक. अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचा सुलेखनकार आणि दोशी वकील कॉलेजचा प्रथम वर्ष वाणिज्यचा विद्यार्थी आणि क्यूब तयार झालेला आहे. तर मित्र.
हे कलर्स असतात, म्हणजे व्हाईटच्या अपोजिट येलो, ब्लूच्या अपोजिट ग्रीन आणि ऑरेंजच्या अपोजिट रेड. हे बेसिक क्यूब्स आहेत, हे कलर्स असतात, हे सेंटर्स. म्हणजे आपण कितीही क्यूब शफल केला तर हे सेंटर शफल होत नाही, हे अपोजिट आहेत तसेच राहतात. आता हे जेव्हा आपण सॉल्व्ह करतो तर आपण पहिले काय बघायचं, एक कलर कुठला पण ठरवायचा, आपल्या कुठला जो आवडतो कलर तो पहिले आपण कलर घ्यायचा. तिथपासून आपण सुरुवात करूया. आता आपण कुठला घेऊया, इथं येलो आहे, येलो.